नमस्कार, मी रमेश govind mane. आज आपण satara जिल्ह्यातील sandavali गावात पोटात असलेले हे ganeshwadi गाव याला भेट दिलेली आहे. या ganeshwadi गावात हे जे शिवमंदिर आहे त्याची जी आज वैशिष्ट्य आपण जाणून घेणार आहोत. या मंदिराची स्थापना पद्मावती शिवभक्त सेवा मंडळ यांनी केलेली आहे. ही स्थापना 7 मार्च 2016 मध्ये करण्यात आली. दरवर्षी महाशिवरात्रीला इथे 2 दिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. या 2 दिवसाच्या कार्यक्रमात पहिल्या दिवशी इथे विविध भाविक येऊन कार्यक्रम होतो, जो की भारूड, भजन, कीर्तन याचा कार्यक्रम इथे होतो आणि दुसऱ्या दिवशी इथे महाप्रसादाचा लाभ भाविकांना दिला जातो. अशा या 2 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये विविध भागातून, साताऱ्याच्या विविध भागातून लोक इथे येतात आणि या शिवमंदिराची जी पूजा करतात आणि त्यांना प्रार्थना करून त्यांचे जे काही मनोकामना आहे ते इकडे मागतात आणि त्या मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे लोक वेगवेगळ्या भागातून ह्या शिवमंदिराची पूजा करण्यासाठी येतात. तर आता बघूया इथला आजूबाजूचा परिसर. हा जो आजूबाजूचा जो परिसर आहे त्या निसर्गाला, या मंदिराला खूप सुशोभित आहे, कारण का हे जे आजूबाजूचा परिसर आहे फुल नॅचरली इकोसिस्टम फॉलो करतो. जर आपण जर ह्या गावात गेलो आणि तिथली घरं बघितली तर या घर ही कौलारू घरं आहेत, पूर्ण कौलारू घरं आहेत आणि तिथे चुली वापरल्या जातात, कौलारू घरं आहेत आणि सोबतच ह्या घरात कुठेही पंखा नाही आहे, म्हणजेच वर्षाचे 12 महिने इथे थंडी असते. त्याचं कारण असं आहे की या आजूबाजूचा निसर्ग आहे तो या वातावरणाला पूर्ण सपोर्ट करतो. याच्या खाली जे गाव आहे sandavali, त्या sandavali गावाच्या हे पोटात जे ganeshwadi गाव येतं त्या sandavali गावात पद्मावती देवीचं मंदिर आहे. त्या पद्मावती देवीच्या मंदिराला पण तुम्ही जरूर भेट द्या. त्याचा व्हिडिओ मी परत पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करेन पद्मावती देवीचा. पण आज आपण ह्या गणेशवाडीला भेट दिलेली आहे, तर मी तुम्हाला अवश्य सांगेन की तुमच्या आयुष्यात एकदा satara जिल्ह्यातील हे जे सांडवलीच्या पोटात वसलेले हे ganeshwadi गाव आहे त्याला जरूर भेट द्या आणि हे शिवमंदिर आहे त्याचं जरूर तुम्ही इथे येऊन त्याची पूजा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.